सीमा दाते आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडल्या गेल्या आहेत. सीमा, काय अधिकची माहिती? शस्त्रसंधीचं पाकनं तीन तासातच उल्लंघन केलंय.
नक्कीच नाही, आपण पाहतोय पाकच्या कुरापती ज्या आहेत त्या अद्यापही सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. साधारण तीन तासापूर्वीच पाककडून देखील असं सांगण्यात आलं होतं, परराष्ट्र मंत्र्यांनी असं सांगितलेलं होतं की आता शस्त्रसंधी जी आहे ती असणार आहे. दोन्ही देशाकडून, भारत आणि पाकिस्तानकडून युद्धविराम जो आहे तो लावला गेला होता. मात्र आता आपण जर पाहिलं तर पाकिस्ताननं मात्र या सगळ्यांचं उल्लंघन केलेलं आहे आणि तीन तास होत नाहीये तोपर्यंतच पाकिस्तानकडून पुन्हा एकदा जम्मूच्या परिसरामध्ये गोळीबार जो आहे तो पाहायला मिळतोय. साधारण साडेआठ वाजता गोळीबार झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी आपण जर पाहिलं तर आंतरराष्ट्रीय लेवलला देखील या संदर्भातल्या बैठका झाल्या होत्या, अमेरिकेने मध्यस्थी घातलं होतं. मात्र असं असूनही पाकिस्तान मात्र आपल्या कुरापती करणं जे आहे ते सोडत नाहीये. स्नेहिल.
बिलकुल. सीमा, एक महत्वाचा प्रश्न असा आहे की आता अमेरिकेची मध्यस्थी होती ती देखील फेल गेलेली आहे आणि आता मात्र पाकवर विश्वास ठेवणं चूक आहे असं दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.